नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांबद्दल थोडीशी माहिती देणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वातंत्र्यसैनिक. भारतीय स्वातंत्र्यसैनिक म्हणजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे खरे वीर आहेत. महात्मा गांधींनी ब्रिटिशांविरुद्ध अहिंसात्मक संघर्षाचे नेतृत्व केले. भगतसिंग यांनी आपल्या क्रांतिकारी कृतींनी ब्रिटिशांना आव्हान दिले. सुभाषचंद्र बोस यांनी सशस्त्र प्रतिकाराचे आवाहन करून लाखो लोकांना प्रेरित केले. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या शौर्य आणि दृढ निश्चयाने आजही आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांनी न्याय, समानता आणि प्रत्येक भारतीयाच्या हक्कांसाठी लढा दिला. आपले स्वातंत्र्य हे त्यांच्या अथक प्रयत्न आणि बलिदानाचे फळ आहे. त्यांच्या संघर्षाची आठवण ठेवून आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या कर्तव्याचा अभ्यास करायला हवा. देशाची प्रगती करण्यासाठी त्यांच्या संघर्षाचे महत्त्व समजून काम करणे हे आपले कर्तव्य आहे. जय हिंद.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.